हे बघा, अंडा कढी बनवली आहे मी आज. आज बुधवार स्पेशल अंडा कढी. आणि रेसिपी केली होती, पण ह्या मुलाने रेसिपी व्यवस्थित घेतला नाही, त्यामुळे रेसिपी टाकू शक शा टाकू शकली नाही. तर बघा, तुम्हाला आवडते का नक्कीच सांगा. हे बघा, अशा पद्धतीने साध्या पद्धतीनेच केली आहे. हे बघा, अंडा कढी खूप छान अशी झाली आहे गिरवी. हे बघा, तर आवडल्यास लाईक शेअर करा सगळ्यांनी. मी आता भाकरी बनवत आहे.
Udo, Uda, Udo, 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 oh,
इथे भाकरी बनवायला घेते. भाकरी चालू होते बघा, भाकरी करते, ज्वारीची भाकर करते. गरम पण पाऊस पडतो तर किती गरम होते बघा, खूप खूप गरम होते, खूप गरमी आहे.
Udo, Do, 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 do,
साधी सिंपल रेसिपी केली होती मी,
do, do,
काहीच नाही बघा, फक्त खोबरं आणि हे टाकलेलं लसूण वगैरे, साधीच रेसिपी.
do,
आता भाकरी चालू आहे ज्वारीची. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकते मी ज्वारीमध्ये.
U, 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 do, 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 U, U,
हे बघा भाकरी,
Ma, Bud, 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 ah, bud,
अंड्याची भाजी झाली आता. तर या सगळ्यांनी ज्वारीची भाकर आणि अंडा कढी, अंड्याची हे मस्तपैकी खायला सगळ्यांनी सगळ्यांनी ज्या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिली सगळ्यांनी या नक्कीच. हे बघा झाले अंड्याची भाकरी, छान असं आले, गिरवी आले बघा कशी छान अशी, हो का, खूप भारी आले बघा,
U, U,
खूप भारी असं आहे बघा.
U, U,
आणि इकडे भाकरी चालू आहे.
U.
तर या सगळ्यांनी खूप चला म्हटलं आज टाकूया छोटासा व्हिडिओ. काय गं हे काय झालं?
Chaba. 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 Chaba.
हो चपा, हो चपा केली आहे.
Chaba. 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 Chaba.
असं असतं आमच्या घरी. ते लहान मुलं असलं की असंच असतं बघा.
Chaba. Da da do do da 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 do da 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 da. Mm. Da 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 da. Mm. Da do da da da. U U do.
आज फक्त आज भात नाही, आज फक्त अंड्याची भाजी आणि भाकर फेमस <laughs> आज. खूप छान अशी झाली आहे. ए अंड्याची भाजी आणि भाकरी बघा मस्तपैकी अंड्याची भाजी खूप छान असं झाली आहे बघा साध्या पेचे. आणि हे बघा धरा धर भाकरी इकडे चालू आहे बघा. तर हे बघा. तर चला आवडल्यास लाईक शेअर करा. बाय. सब करा सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.